हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत करते आज व्हेज फूड रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे भगर भात आणि आमटीची, शेंगदाणे आमटीची रेसिपी. ती करायला सोपी आहे आणि पचायला पण हलकी आहे. रोज रोज साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, पण भगर आमटी नक्की घरी ट्राय करून बघा. त्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी भगर भात घेतलेला आहे मी, सॉरी भगर घेतलेलं आहे. आणि आमटीसाठी लागणारे साहित्य, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, एक अर्धा बटाटा आणि हिरवी मिरची. त्यासाठी प्रथम मी भगर भात आता स्वच्छ, सॉरी भगर तांदूळ पाण्याने आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता भगर भात करण्यासाठी टाकत आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी मी उकळी येण्यासाठी टाकलेलं आहे. त्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता पाणी उकळीला आलेलं आहे, तर त्यामध्ये मी धुतलेले भगर टाकत आहे. आता हे भात आपण होऊ द्यायचं आहे. 10-15 मिनिटांनी हे भात तयार होऊन जाईल. आता भात होईपर्यंत आमटीसाठी लागणारे साहित्य इन्ग्रेडियंट मी कापून घेत आहे. सर्वात प्रथम बटाटा मी चॉप करून घेत आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, उपासाला कढीपत्ता कोथिंबीर चालत नाही, त्यामुळे नुसता बटाटा आणि हिरवी मिरची टाकून शेंगाची आमटी तयार करून घेत आहे भातासोबत. आता मी भात शिजण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवल्याने इकडं मी आमटी करण्यासाठी एक पातेलं गरम केलेलं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम थोडंसं तेल टाकणार आहे आपण. तेल गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम बटाटे टाकून घेणार आहे. बटाटे कच्चे असल्यामुळे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे सर्वात प्रथम.
बटाटे फ्राय झाल्यानंतर मिरची टाकून घ्यायची. शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी शेंगदाण्याचा कूट लागतो. तव्यामध्ये पाणी मिसळून थोडंसं आपण पातळ करून घेणार आहे. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट या पातेल्यामध्ये ओतून देणार आहे. आपल्याला जितका पातळ लागतो तितका आपण पाणी घालून पातळ करून घ्यायचं. आता वरून चवीनुसार मीठ. आमटीला चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता आमटीला एक उकळी आलेली आहे आणि इकडं भात पण माझा शिजत आलेला आहे. अशा प्रकारे आपला गरमागरम भगर भात आणि आमटी रेडी आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये गरमागरम भगर भात आणि आमटी, शेंगदाण्याची आमटी रेडी आहे. टेस्ट खूप छान अप्रतिम लागते. तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. उपासामध्ये झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. केवळ 10 मिनिटांमध्ये भगर भात आणि आमटी रेडी होते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye.